सुप्रभात मंडळी, आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. nashikला निघालो आम्ही. nashik, trimbkeshwar आणि पंचवटी अशा 2-4 ठिकाणं आहेत, ती आम्ही आज बघणार आहोत, दर्शन करणार आहोत. त्यासाठी आम्ही सगळे रेडी झालो आहे. बघा इकडे खाली मयंकला बघा, बाहेर गाडी थांबली आहे, बघूया टेम्पो ट्रॅव्हलर आहे, तिकडे भेटू आपण. चला मित्रांनो, बघू शकता सकाळचं वातावरण खूप असं थंड वातावरण आहे, खूप छान वाटतंय. ऊन असलं तरी खूप थंड वातावरण आहे.
अरे पुढे बघ.
बरेच मंडळी भक्त अशी जमली तिकडे. हे बघू शकता, हे काका आहेत, त्यांचे असं टेम्पो ट्रॅव्हलर आहे, त्याच्यातनं आपल्याला जायचं आहे. बघू शकता ही गाडी आहे मित्रांनो. 300 रुपयाप्रमाणे आम्ही 3 तिकीट काढले आहेत बघा. नमस्कार मंडळी, आपण आता निघालोय nashikला. trimbkeshwar, पंचवटी आणि असे 2-3 ठिकाणे आहेत, तिकडे आपल्याला जायचं आहे. टेम्पो ट्रॅव्हलर केली आहे, त्याच्यामध्ये बसलोय आम्ही. आता निघालोय, सकाळचे 8:45 वाजलेत, आता निघालोय. बघूया रस्त्यामध्ये काय काय दिसतं आपल्याला ते बघूया, आपण कॅप्चर करूया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवाराला शेअर करा. भेटूया मंडळी. हा जो मार्ग दिसतो वरचा, हा जो वरचा ब्रिज आहे हा समृद्धी महामार्गाचा वरचा रोड आहे. याच्या खालून आपण चाललोय, बघू शकता. आणि हा जो रोड आहे तो कोपरगावचा आहे. आपण कोपरगाव मार्गाने निघालोय, बघू शकता तुम्ही.
Bluetooth mode.
मित्रांनो, आपण बघू शकता आपण या ठिकाणी असं थांबलोय सकाळचा नाश्ता करण्यासाठी. गाडी थांबली आहे. इथून नाश्ता करून झाला की पटकन आपल्याला परत nashikच्या दिशेने निघायचं आहे trimbkeshwarला.
मंडळी बघू शकता आपण इथे थांबलो एका हॉटेलवर आणि हे बाबा इकडे कलिंगड असे विकतात, विक्री करतात. 20 रुपयाला एक डिश, 20 रुपयाला एक डिश आहे कलिंगडचं, ते इकडे विक्री करत असतात. एक डिश घेतली आम्ही. मित्रांनो हे बघा ही गाडी आहे, या गाडीतून आपण चाललो आहे nashikला, trimbkeshwarला, पंचवटी असे 2-4 ठिकाणं आहेत, तिकडे आपल्याला ही गाडी घेऊन जाणार आहे. या गाडीतनं आपण प्रवास करणार आहोत आजचा. तर तुम्ही सोबत राहा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो बघा आरव मायापाशीच बसलाय आणि इकडे बघा
मम्मा
आणि मयंक बघा इथे झोपलाय.
येळा
हा बघा झोपलाय तो. फॅमिली आरव इकडे माझ्यासोबत बसलाय आणि आपली गाडी चालली समोर, बघू शकता तुम्ही.
पहिले चालले हो, समोर नाही.
मित्रांनो आपण आता लोकल सिटीमध्ये आलो nashikमध्ये. बघू शकता तुम्ही हा लोकल एरिया आहे, त्याच्यामुळे आपल्याला ट्रॅफिक भेटणार जरा.
संभाजी महाराज दाखवा.
हा ध्वज बघा कसा फडकतो. हा nashikमधील शिवाजी चौक आहे बघा.
त्यांना दाखवतो.
हे बघा आता आपण आलो आहे मुक्तिधाम.
11:05 वाजले.
मित्रांनो इकडे बघा, आम्ही आता आलो आहे मुक्तिधाममध्ये. nashikमधील हे मुक्तिधाम आहे. इथे आता आपण थांबलो आहे, गाडी थांबवली. 15 मिनिटामध्ये दर्शन वगैरे करून पुन्हा आपल्याला पुढे पंचवटीला निघायचं. बघू, हा बघा, हा पण एक मार्ग आहे मंदिरामध्ये जाण्याचा मार्ग आहे इकडे. बघा, हे बघू शकता तुम्ही. इकडे चप्पल स्टँड आहे, आपण इथे चप्पल काढूया. चप्पल काढून मंदिरात जाऊया दर्शनाला. बघू शकता अशा पद्धतीने ते मंदिर आहे. खूप असं सुंदर असं वातावरण आहे, शांतता आहे, थंडगार आहे इथे. इथे प्रसाद भेटतो. श्रीराम जय राम जय जय राम. फोटो काढू नाही शकत तरी काढतो मी. इथे शिवलिंग आहे, तुम्ही बघू शकता. काशी विश्वनाथ वाराणसी याचं एक रूप दाखवलं आहे. बघू शकता, खूप छान असं बनवलं इकडे मुक्तिधामामध्ये. श्री नागनाथ, श्री रामेश्वर, भीमाशंकर, परली वैजनाथ, श्री ओंकारेश्वर, श्री महाकालेश्वर, श्री मल्लिकार्जुन, श्री सोमनाथ अशा पद्धतीने इकडे शिवलिंग दाखवण्यात आले आहेत. तुम्ही बघू शकता.
बघा किती छान असं महादेवाचं मूर्ती आहे, ते बघू शकता तुम्ही मंडळी. इथे अद्वय गुरु शंकराचार्याची मूर्ती आहे समोर तिकडे, ती बघा. आणि तिकडे महादेव आणि पार्वती आहेत आणि तिकडे महादेवांची मूर्ती आहे आणि असं मोठं असं त्यांचा त्रिशूल आहे, बघू शकता. श्री काशी विश्वनाथ बघू शकता, असं ते बघू शकता. कन्याकुमारी, कुबेर, उद्धव, श्री लक्ष्मी, श्री सावित्री, नरनारायण, सरस्वती आणि ते बद्रीधाम असं दाखवलंय पुढे वरती बघू शकता तुम्ही. छान असं दाखवलंय, छान अशा मूर्त्या आहेत देवांच्या, बघू शकता. बघू शकता इकडे श्री वैकुंठ धाम बघू शकता इकडे. श्री सत्यनारायण भगवान, श्री नवनाथ दरबार बघू शकता. श्री महावीर भगवान, श्री गुरु नानक, श्री नवग्रह तुम्ही बघू शकता. इथे नवग्रहांचे मूर्ती आहे. इथे श्री सूर्यनारायणाची मूर्ती आहे. इथे श्री स्वामीनारायणाची मूर्ती आहे. आणि इथे श्री जय झुलेलाल वरुणदेव आहेत, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पाची मूर्ती आहे इकडे. इकडे श्री दत्त भगवानांची मूर्ती आहे, गायत्री देवीची मूर्ती आहे.
मंडळी बघू शकता, आम्ही इथे मंदिरामध्ये बसलो आहे मयंकला खिचडी बनवण्यासाठी. हे बघा, मयंक खिचडी खातोय आमचा. आ करा करा करा, ये मयंकने खिचडी खाल्ली. हे बघा, इथे आरव आहे. चला पुढचा प्रवास बघूया पुढे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. लिंबू सरबत आणि छाछ घेतला मित्रांनो आम्ही इकडे, बघू शकता असं
कुठेतरी जायचा.
ताक घेतला इकडे.
केलं ते सगळं पियाला.
अशी दुकान आहे तिथे. मग इथे ST stand आहे, इथे मंदिरापाशी गाडी थांबते, इथून असं तुम्ही जाऊ शकता. हे बघा मंडळी, तुम्ही बघू शकता आमचं तिथे मुक्तिधामात दर्शन झालं आहे आणि आता आम्ही निघतोय पुढे पंचवटीला. हे बघा, बाहेर पडल्या पडल्या राईट मारायचा आहे, इथून पंचवटीला आपल्याला निघायचं आहे. हे बघा अमरधाम, हे अमरधाम कळलं का?
मंडळी, ही टेम्पो ट्रॅव्हल जी आहे ही शिर्डी ते nashikमधील मुक्तिधाम, पंचवटी आणि trimbkeshwar अशी 3 ठिकाणं आपल्याला करवतात आणि पूर्ण आपल्या ठिकाणी म्हणजेच शिर्डीमध्ये आणून सोडतात. प्रत्येक व्यक्तीला 300 रुपये लागतात. आणि आता आपण आलो आहोत पंचवटीमध्ये. इथली जी काही मंदिरं आहेत ती आपल्याला ऑटोरिक्षाने दर्शन करायची आहेत आणि ऑटोरिक्षा इथे 400 ते 500 रुपये घेतात. बघूया कोणते ऑटो भेटते ती आणि किती रुपये घेतात ते. मित्रांनो बघू शकता आपण इकडनं रिक्षा केली आहे आणि हे भाऊ आपल्याला एक किती मंदिर आहेत टोटल?
9 दर्शन.
9 दर्शन आहेत मंदिराचे, ते आपल्याला ते करणार आहेत. त्यांच्या रिक्षामधनं आपण चाललो आहे, ते सांगतील आपल्याला कुठे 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 जाणार आपण आता.
आता आपण चाललो त्रिवेणी संगम, अरुणा वरुणा godavari, अरुणा वरुणा अंडरग्राऊंड, त्र्यंबकवरून येते godavari, अर्धनारेश्वरा, kapaleshwara, गंगा godavari मंदिर.
हां, अच्छा, हां हां, बस टोटल एवढेच आहेत का?
हा, इथं एवढे, मग याच्या पुढे जाऊ आपण.
बरोबर, सध्या आपण एवढे करणार आहोत. बरोबर, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला सगळं बघायला भेटेल नक्की. मंडळी बघू शकता इथे आपण godavari ला आलो आहे. nashikमधील godavari चा हा संगम आहे इकडे, ही godavari नदी आहे. इथे बघू शकता तुम्ही, असं थोडंसं स्नान करावं लागतं, आपले पाय, हात, डोकं थोडंसं ओली करून गंगेला नमस्कार करून. हे बघू शकता, हे बँगलोरवरून आले दोघं जण. बघू शकता मित्रांनो, अरुणा, वरुणा, godavari असं या 3 नद्यांचं इथे संगम होतं आणि हे सुद्धा nashikमधील प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. आणि इथेच कुंभमेळा होतो.
जे जे पकड, जे जे पकड, जे जे पकड, जे जे पा, हे घे, जे जे पकड, सोड सोड. हाय कर मम्मीला, टाटा कर, टाटा कर मम्मीला, टाटा कर, टाटा मम्मी, हाय हाय कर. हे घे, हे घे, हे घे, हे घे. मम्मी मम्मी ती बघ इकडे, इकडे बघ मम्मी, बघ मम्मी, मम्मीला हाय कर, हाय कर, टाटा कर मम्मीला, टाटा कर, टाटा कर मम्मीला. चला बस झालं, चला ए चला आरव फिरवा, आरव चल आरव. मंडळी आपण आता आलोय स्वयंभू अर्धनारीश्वर मंदिरामध्ये बघा nashikमध्ये. आता आपल्याला इथे दर्शन करायचं आहे. इथे चप्पल काढूया.
ये पार्वती और जो महादेव है ना, उनका आधा शरीर है ना, उसका मंदिर है अर्धनारीश्वर.
पाहिलं तुम्ही, हे आहे अर्धनारीश्वर मंदिर, महादेव आणि पार्वतीचं